आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli जिल्ह्यातील डॉक्टर प्रणय खुने हे एक प्रेरणादायक व्यक्तिमत्व आहेत, ज्यांनी अतिदुर्गम आणि नक्षलप्रवण भागात सामाजिक बांधिलकी आणि कष्टाच्या जोरावर व्यवसाय आणि उद्योग वाढवले. खुणे कन्स्ट्रक्शन कंपनीच्या स्थापनेपासून ते आज करोडो रुपयांच्या उलाढालीतील काम करत आहे. त्यांनी 50 ट्रक आणि 100 मशिनरीसह कन्स्ट्रक्शन उद्योगात आपले साम्राज्य निर्माण केले. ग्रामसचिव म्हणून काम करताना त्यांनी गडचिरोली जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये रस्ते, पाणी, मूलभूत सुविधा पुरवण्यात महत्त्व दिले. तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ गावापर्यंत पोहोचवला. डॉक्टर प्रणय खुणे यांनी कन्स्ट्रक्शन क्षेत्रात एक उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांनी गडचिरोली जिल्ह्यात जवळपास 500 किलोमीटर रस्त्यांची बांधणी केली असून हे रस्ते घनदाट जंगल आणि नक्षल प्रभावित भागांमध्येही आहेत. त्यांच्या कामामुळे जिल्ह्यात विकासाची नवी दिशा मिळाली आहे. ते पर्यटन उद्योगाच्या विकासासाठीही प्रयत्नशील आहेत आणि जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करावा अशी मागणी शासनाकडे केली आहे. गडचिरोलीच्या निसर्गरम्य स्थळांचा विकास होऊन त्यांचा पर्यटनासाठी उपयोग व्हावा असा त्यांचा विश्वास आहे.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.